मित्रांनो, आमची इशू पापा म्हणते. इशू पळ ग, पळ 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 पळ, पा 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 पा. बघा कशी पळतीये. आता इथनं ती दोन मिनिटात गेली, एक सेकंदच लागला. आणि हे बघा, इकडं बघा. हा इशू चाल ग. अरे पडली, अरे पडली, अरे पडली, पडली, पडली का?
केळी.
हम्म. तर आमचे बाबा पण तुम्हाला थोड्या वेळाने काही माहिती सांगणार आहे.
आद्या तू.
आता थोड्या वेळाने नाही, आता सांगन सांगतील, पण आता आम्ही आपण थोड्या वेळाने, अर्ध्या घंटे.
मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. फुले वेचिता बहरू कळियासी आला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. इवलेसे रूप लावियले द्वारी, इवलेसे रूप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावेरी, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला.
मनाचे गुंते गुंफियला शेला, मनाचे गुंते गुंफियला शेला.
आई झोपलेले नाही आहेत ना त्याच्यात?
बाप रखुमा देवीवरी विठ्ठले अर्पिला.
गाणं
मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. फुले वेचिता बहरू कळियासी आला. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला.
ADVAIT, ए ADVAIT, अरे बंद कर ना ते. नमस्कार मित्रांनो,
बाबा काय माहिती सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो.
ओम श्री स्वामी समर्थ. आता आपण हे सुरेल असं गाणं ऐकलं, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. हा आवाज तुम्ही नक्कीच ओळखला असेल. स्वर्गीय भारतरत्न लता मंगेशकर यांना कोण ओळखत नाही? जगाच्या कानाकोपऱ्यात सगळीकडे त्यांना ओळखलं जातं. लता मंगेशकर यांची काल अठ्ठावीस सप्टेंबर ला जयंती होती. लता मंगेशकर हे असं व्यक्तिमत्व आहे, अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. त्या राज्यसभेच्या खासदार होत्या. त्या चित्रपट निर्मिती त्यांनी केलेली आहे. त्यांनी गाण्याला संगीत दिलेलं आहे. त्या पार्श्वगायिका आहेत, तसेच गायिका पण आहेत. तुम्ही म्हणाल पार्श्वगायिका आणि गायिका यामध्ये फरक काय? चित्रपटासाठी जे गाणी गायले जातात त्यांना पार्श्वगायन म्हणतात. आणि नुसते भक्तिगीतं, भावगीतं, नाट्यगीतं किंवा चित्रपट नाट्यगीतं किंवा अजून संगीताचे जे वेगवेगळे प्रकार आहेत, सुगम संगीत, भावगीत, भक्तिगीत, अशा सगळ्या सगळ्यांचा उपयोग लता मंगेशकरांनी केलेला आहे. लता मंगेशकरांनी सगळे गाणे गायलेत, गाणे लिहि गाणे गाणे लिहिलेले पण आहेत. माझ्या माहितीप्रमाणे योगेश नावाने त्यांनी गाणी पण लिहिलेली आहेत. आनंद घन नावाने त्यांनी संगीत दिलेलं आहे. असं संगीत दिलेलं आहे त्यांनी की छान सगळं तांबडी मातीतलं गाणं आहे बघा एक. आता मी ते अद्वैतला सर्च करायला लावतो आणि तुम्हाला गाणं ऐकायला लावतो. अजून तेवढं गाणं सर्च करे बाळा, मग आपण आपल्या मित्रांना ते गाणं पण ऐकू त्यांचं.
बरोबर.
जीवा शिवाची बैल जोड, हे हम्म हे जीवा शिवाची बैल जोड गाणं त्यांनी स्वतः आणि संगीतबद्ध केलेलं आहे.
अगं थांब ना इशू, उठ ना. काय नाव आहे?
जीवा शिवाची बैल जोड,
काय नाव आहे? काय नाव आहे पप्पा?
जीवा शिवाची बैल जोड,
मित्रांनो, तुमच्या समोरच करतो.
हम्म असं अशा पद्धतीने त्यांनी गाणी गायलेली आहेत.
जीवा शिवाची बैल जोड.
सगळ्या गोष्टी व्यवस्थित केलेल्या आहेत आणि प्रसिद्धी मिळवलेली आहे. प्रसिद्धी म्हणण्यापेक्षा
लता मंगेशकरांचं आहे का ते?
हा संगीत दिलं त्यांनी, लावते. आणि या गाण्याला लता मंगेशकरांनी संगीत दिलेलं आहे. गायलंय कोणी? त्यांचे बंधू हृदयनाथ मंगेशकर यांनी गायलेलं आहे. मंगेशकर घराणा हा सगळ्या बाबतीत हुशार आहे. आता ते गाणं ऐकू आपण.